नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे तुमच्या भावाच्या नवीन मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे cribolly YouTube channel. तर मित्रांनो, आज आपण बघूयात क्रिकेट आणि बॉलिवूड काय काय चाललंय. त्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
दबंग दिल्लीचा कर्णधार navin kumar स्पर्धेतून बाहेर. प्रो kabbadi लीगच्या वीसव्या हंगामात दबंग दिल्लीला मोठा धक्का बसला आहे. संघाला कर्णधार आणि अव्वल रेडर navin kumar हा गुडघ्याच्या दुखापतीमुळे उर्वरित सामन्यांना मुकणार आहे. पीकेएल फ्रँचायझीने याबाबतची माहिती दिली. नवीन कुमारला जयपूर पॅन्थर विरुद्धच्या सामन्यात दुखापत झाली होती. त्याच्या गुडघ्यावर आता शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. त्याला दुखापतीतून सावरण्यासाठी सहा महिन्यांचा कालावधी लागू शकतो. पीकेएल फ्रँचायझीने एक अधिकृत वक्तव्य प्रसिद्ध केले. जयपूर विरुद्ध सत्तावीस डिसेंबरला झालेल्या सामन्यात दबंग दिल्लीच्या नवीन कुमारला दुखापत झाली होती. त्यामुळे तो आता प्रो कबड्डीच्या उर्वरित हंगामासाठी सामने खेळणार नाही. तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली त्याच्या गुडघ्यावर शस्त्रक्रिया होणार आहे. दबंग दिल्लीचे संघ व्यवस्थापन त्याच्यावरील उपचार आणि शस्त्रक्रिया त्याच्यावर लक्ष ठेवून आहेत. नवीनसाठी हा हंगाम चांगला गेला नाही. तो प्रो kabbadi लीगच्या इतिहासात सर्वात वेगाने एक हजार रेड पॉईंट्स मिळवणारा खेळाडू ठरला आहे. दबंग दिल्लीचे सीईओ दुर्गनाथ वागळे म्हणाले की नवीन हा एक प्रमुख लीडर आहे. दबंग दिल्लीच्या यशामागचे प्रमुख कारण देखील नवीन कुमारच आहे. त्याची दुखापत आमच्यासाठी मोठा धक्का आहे. त्याच्या कठीण काळात त्याच्या मागे आम्ही उभे आहोत.
मित्रांनो, तुम्हाला जर बॉलिवूड, स्पोर्ट्स आणि देशाबद्दल रोजच्या रोज महत्त्वाच्या अपडेट्स हवे असतील तर तुमच्या भावाच्या मराठी चॅनलला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय शिवराय.